विधानसभेसाठी आता मनसे कामाला लागलेले आहेत. राज ठाकरे यांचा दौरा आहे. पुण्यातल्या आठही जागा मनसे लढवणार आहेत. राज ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. पुण्यातल्या आठही जागा मनसे लढवणार आहेत. राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना त्या संदर्भात सूचना दिलेल्या आहेत. विधानसभेच्या जागेसाठी आता मनसे कामाला लागली आहे. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, विधानसभेसाठी सर्वच पक्ष आता कामाला लागलेले पाहायला मिळतात. मनसे मात्र कामाला लागलेली या ठिकाणी पाहायला मिळते. पुण्यामध्ये आठही जागा मनसे लढवणार असल्याच्या सूचना आता राज ठाकरे यांनी दिल्यात. काय अधिकची माहिती?
नक्कीच, काही दिवसापूर्वीच मनसेचे जे प्रमुख आहेत राज ठाकरे यांनी स्वबळाचा नारा देऊन राज्यातील विधानसभेच्या ज्या 200 ते 250 जागा लढवण्याची जी आहे ते इच्छा व्यक्त केली होती. त्यानंतर राज ठाकरे Pune जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना Pune जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची आणि कोर कमिटीची राज ठाकरे यांनी बैठक घेतलेली आहे आणि Pune शहरातील 8ही विधानसभेच्या जागा मनसे लढवणार असल्याच्या सूचना राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आणि त्या दृष्टीने कामाला लागा, विधानसभेची सुरुवात करा, प्रचाराला सुरुवात करा आणि सर्वजण एकत्र राहून ह्या निवडणुकीला आपल्याला सामोरे जायचंय. कोणताही जे नाराजी नाट्य मला नको अशा देखील थेट सूचना राज ठाकरे यांनी मनसेच्या पदाधिकाऱ्यांना दिल्या आहेत. आता पाहावं लागेल की ह्या 8 जागांवर मनसेचे उमेदवार कोण असतील आणि या 8 जागा लढवल्यामुळे नक्की महाविकास आघाडीला याचा फटका बसतोय की महायुतीला याचा फटका बसतोय हे पाहावं लागणार आहे. परंतु आता Pune शहरातील 8ही विधानसभेच्या जागा मनसे लढवणार असल्याचं निश्चित झालेलं आहे.
अजिंक्य, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखीन एका बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.